तर आता आम्ही प्रतापगडावरून पूर्ण फिरून आता वरती आलो आहे आणि वरती आल्याच्या नंतर इथे आल्याच्या नंतर आम्ही बघितलं तर बघू शकता की हनुमान देवांचं मंदिर या ठिकाणी आहे.
आणि मोबाईल आहे ना तुझ्याकडे?
तर हनुमान देवांचं मंदिर आहे या ठिकाणी. बालेकिल्ला दरवाजा, केदारेश्वर मंदिर या ठिकाणी आहे. तर इथं आम्ही आलो आणि आता या ठिकाणी आम्ही पाया पडूनच पुढे जातोय. तर हे आहे हनुमान देवांचं मंदिर. तर ह्या ठिकाणी आता आम्ही आलोय, पाया पडलोय, आता पुढे जातोय. मी देखील पाया पडून घेतो. तर फायनली आपलं दर्शन घेऊन झालं आणि आता सगळे बाकीचे वर गेलेत आणि आम्ही आता राहिलो इथे. तर आम्ही आता एवढे सगळेजण, आम्ही जवळजवळ 10 जण आहोत आणि आम्ही आता एवढे दर्शन घेण्यासाठी थांबलो होतो. आता आम्ही पुढे चाललोय. चला
चलो चलो let's go guys.
चलो, let's go.
Doggy doggy ए चलो चलो फोटो फोटो चलो फोटो.
जाऊ दे, मी आता घाबरतोय.
तर अजून बहुतेक जसं की हनुमान मंदिर होतं त्याप्रकारे महादेव मंदिर देखील ह्या ठिकाणी आहे. सौजन्य आपला मावळा, तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी पोस्टर आहे. तर बघूया पुढे आपल्याला ते मंदिर नक्कीच मिळेल. चला तर मग पुढे जाऊया. तर मित्र हो, आता आपण खालून वर येताना ज्या प्रकारे हनुमान मंदिर आणि महादेव मंदिर आपण आता बघण्यासाठी जात होतो, तर समोर आल्याच्या नंतर आपल्याला हे दृश्य पाहायला मिळाले, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असे स्मारक. तर या ठिकाणी आता आपण आलोय. तर आतमध्ये जाऊन अजून बघूया नक्की काय. खूप सारे लोक या ठिकाणी आहेत. आजूबाजूचा परिसर बघा कशा प्रकारे आहे. तर आपण आता खालून आलोय तिकडून आणि ते मंदिर असावं बहुतेक त्या ठिकाणी महादेवांचं.
भाई, मोबाईल इथे गेला ना, असाच सोडायला पाहिजे खरोखर.
खरं सिरियसली.
अरे बाप रे बाप. तर मित्र बघू शकता या ठिकाणी किती खोल दरी आहे.
आणि
कारण आता मी तिकडून येत असताना मला हाक मारून या ठिकाणी बोलवण्यात आलं की दाखवण्यात आली ही गोष्ट, आणि ती गोष्ट होती खोल दरी. आत्ता जवळजवळ 9 वाजले तरी देखील एवढ्या प्रकारचं धुकं या ठिकाणी पसरलेलं आहे. तर किती खोल असेल ही दरी तुम्ही बघू शकता. तर इथे यायला देखील भीती वाटते, तरी देखील आता आम्ही आलोय. पण कधी तुम्ही आलात तर जबाबदारीवरती या. आणि या ठिकाणी फोटोशूट वगैरे जास्त करू नका, कारण ते धोक्याचं आहे.
धर ना भाई.
किती खोल अशी दरी आहे तुम्ही बघू शकता.
सो गाईज, तुम्ही पण आलात तर सावधान राहा असं मी म्हणतो, कारण काय बघूनच मला.
बरोबर आहे. आणि मी जरी ॲज अ व्लॉगिंग म्हणून शूट करायला आलो असलो तरी मी प्रिकॉशन्स घेतोय, मी लांबूनच शूट करतोय. तरी देखील तुम्ही जरी आलात तरी तुमच्या जबाबदारीवरती वर या, कारण खूपच धोक्याचं आहे या ठिकाणी येणं. कारण आम्ही इथे आल्याच्या नंतर बघून घाबरलोय. चला अजून पुढे काय बघायला मिळते बघूया.
तरी बाजूने हा तट घातलेला आहेच, मग विचार करा कशा प्रकारे खाली खोल दरी असेल.
ते जग खोटं होऊन जाऊ दे.
आणि तुम्ही बघू शकता हा जो बोगदा तुम्हाला दिसतो, तर त्या काळातील लोक ह्या ठिकाणातून जेव्हा शत्रू आपल्यावरती हल्ला करायचे त्यावेळी मावळे ह्या ठिकाणातून त्या लोकांना बघून किंवा त्या शत्रूंना बघून ह्या ठिकाणातून त्यांच्यावरती हल्ला केला जायचा.
जग खोटं होऊनच
आणि अशा पद्धतीने आपण आता आलो आहे. तर हा जो तट आहे तो त्या तटाचा वापर केला तर तटाच्या बाजूने जर गेला तर तुम्हाला जास्त काही भीती वाटणार नाही, पण विदाऊट तट तुम्ही ह्या ठिकाणी नाही राहू शकत, कारण बघू शकता खाली किती खोल अशी दरी आहे. खूप म्हणजे खूप खाली जर कोण पडला तर I think त्याचे अवशेष देखील मिळणार नाहीत. खूपच खोल आहे, काही बघताना देखील डोळे चक्रावतात. मग विचार करा त्या काळातील लोक ह्या ठिकाणाहून हल्ले कसे करायचे. खरं तर हा इतिहास खरोखरच एक अनोखं असं एक अमूल्य अशी गोष्ट आहे जी आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. तर खरंच खूप भारी आहे, परिसर देखील खूप भारी आहे. जरी ह्या ठिकाणी तुम्ही कधी आलात तर स्वतःच्या जबाबदारीवरती या, प्रिकॉशन्स घेऊनच काही गोष्टी करा, जीवावरती बेतेल असं काही करू नका. तर मित्र बघू शकता एक या ठिकाणी बघू शकता, हे जसं की मार्लेश्वरला असतं त्या प्रकारे या ठिकाणी देखील आहे. तर ते मला बघून जणू काही घाबरते, पळायला येते. खूप सारे आहेत त्या ठिकाणी आणि ते आमचे मित्र त्यांना भेटण्यासाठी गेलेत. तर मित्र आपण आता इथे आलो होतो गडावरती आणि गडावरती आल्याच्या नंतर एक खुफिया रस्ता आम्हाला या ठिकाणी मिळाला आहे. तर नक्की आतमध्ये जाऊन बघूया की त्या खुफिया, ऐकून घ्या जरा इथं की या खुफिया रस्त्यामध्ये नक्की काय असावं. तर आता आम्ही आतमध्ये आलोय आणि आतमध्ये नक्की बघूया की काय आहे, कारण सगळ्यांना क्युरिओसिटी आहे, कारण सगळेजण या ठिकाणी येतात बघण्यासाठी. तर आतमध्ये नक्की काय आहे ते बघूया. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी या खुफिया रस्त्यामध्ये आपण हात नाही लावला पाहिजे, कारण तो दरवाजा तुटलेला आहे बहुतेक. ह्या ठिकाणाहून पूर्णतः खाली दरी दिसते. म्हणजे मला तरी असं वाटतंय की हा दरवाजा असावा त्या काळातील, आणि त्या काळातील दरवाजातून त्यांच्या प्रकारे ज्या गोष्टी आहेत त्या केल्या जात असाव्यात.
गुप्तहेरांना
गुप्त हेरांना ह्या ठिकाणातून टिपण्यासाठी किंवा त्या ठिकाणातून कोणी येत जात करत असेल किंवा नजर ठेवण्यासाठी असं मला तरी वाटतंय.
टिपण्यासाठी, नजर राखण्यासाठी.
तर अशा ठिकाणी तुम्ही देखील या आणि ही गोष्ट बघा, कारण ह्या गोष्टी अचंबित करण्यासारख्या आहेत. कारण जे तुम्ही पुस्तकात वाचले ते प्रत्यक्षात येऊन बघा, ते खूप महत्त्वाचं आहे. तर चला तर पुढे देखील जाऊया.
सगळ्या डिटेलमध्ये नाही आहे, पुस्तकात नाही आहे.
पुस्तकामध्ये सगळं डिटेलमध्ये नाही आहे, तुम्ही जर इथे आलात तर भावनात्मक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही फील करू शकाल की नक्की पुस्तकामध्ये जे आहे आणि जे सत्यात काय आहे ते तुम्हाला बघायला मिळेल या ठिकाणी. नक्की तुम्ही कधी या ठिकाणी आलात तर या ठिकाणी नक्की आणि ही गोष्ट बघा, कारण ह्या अचंबित करणाऱ्या अशा गोष्टी आहेत. तर मी देखील इथे आलो होतो ना, आता बघूया पुढे जाऊया, पुढे काही वेगळं असेल तर बघूया नक्की अजून.
तरी बहुतेक आम्ही सगळा जो प्रतापगड आहे तो सगळा पूर्णपणे फिरलेला आहे. आणि आता लास्टला महत्त्वाची गोष्ट उरली म्हणजे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मोठंसं स्मारक आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला मी मागाशी येताना दाखवलं, त्या ठिकाणी आता मी बसण्यासाठी जातोय. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे खरंच एक आदराचं आणि मनाला एक मोठी शक्ती देण्याचं काम करतं आणि ते जे व्यक्तिमत्व आहे असं व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही. तर आपण त्या ठिकाणी जातोय आणि त्या ठिकाणी बसतोय. चला मग.
छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज साम्राज्य काय आहे किल्ल्यावरून
हां, जसं की आपले मित्र आपल्याला सांगतायत की पुस्तकामध्ये जे दिलं आहे ते वाचून इतिहास समजून घेण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी घेतलेल्या कष्टातून, घेतलेल्या मावळ्यांच्या कष्टातून खरा इतिहास कोणता आहे, खरे किल्ले नक्की काय आहेत, ते किल्ल्यांवरती आल्यानंतरच समजेल.
किल्ल्यावर आल्यानंतर
जिवंत इतिहास जर पाहायचा असेल तर तुम्हाला किल्ल्यावरती यावंच लागेल. तर तुम्ही ह्या ठिकाणी या आणि नक्की भेट द्या किल्ल्याला. आणि हे जे आम्ही बघतोय स्वर्ग, तो तुम्ही देखील बघा. इतिहासाच्या पुस्तकामध्ये जेव्हा इतिहास आपल्याला शिकवला जातो तर इतिहासाच्या पुस्तकामध्ये जे प्रतापगडाचं चित्र दाखवलं जातं तो फक्त आणि फक्त प्रतापगडाचा एक नॉर्मल व्ह्यू दाखवला जातो आपल्याला. कारण हा जो व्ह्यू आहे, निसर्गरम्य जे वातावरण आहे, एक स्वर्गासारखं वातावरण, ते तुम्हाला गडावरती आल्याच्या नंतरच कळेल. कारण आम्ही विचार केला होता की प्रतापगडवरती एवढं फिरण्यासारखं असं काय आहे, पण आम्ही इथे आल्याच्या नंतर आम्हाला एक गोष्ट कळली की आम्हाला जवळजवळ 3 तास लागले हा गड फिरण्यासाठी. आणि आम्ही इतके वर आलो आता की आम्हाला तेवढंच अंतर परत खाली जायचं आहे.
3 तास पण अपुरे पडताय.
आणि आम्हाला असं वाटतं की 3 तास पण आम्हाला पुरणार नाहीत आणि आम्ही काही गोष्टी मिस पण केल्या असतील असं आम्हाला वाटतंय. पण जे आम्ही बघितलं आहे ते अनोखं आहे आणि ते जर तुम्ही बघत नसाल किंवा तुम्ही या ठिकाणी येत नसाल तर महाराष्ट्रामध्ये जन्माला येऊन आपला काहीच उपयोग नाही. तर तुम्ही या ठिकाणी या आणि नक्की भेट द्या. तुमचा आवडता चॅनल Globalboy Saukin याला नक्की सपोर्ट करा, कारण हे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. आणि मला तर अशा ठिकाणी जायला आवडतं, कारण मी सुद्धा एक मराठी आहे आणि मला अभिमान आहे मराठी असल्याचा. आणि मराठ्यांचं साम्राज्य म्हणजे काय हे सर्वांनाच माहिती आहे.
या रस्ता आहे, एकच रस्ता नव्हता शिवाजी महाराजांचा.
या ठिकाणी बघू शकता एक अजून द्वार आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर छत्रपती शिवाजी महाराजांची जी बुद्धी होती, तल्लख अशी बुद्धी, अशी बुद्धी आजवर कुठल्याच राजामध्ये नव्हती. कारण त्यांचा एकमेव असा रस्ता कुठलाच नव्हता. चारी बाजूने त्यांचे रस्ते होते की शत्रू कुठून आपल्यावरती हल्ला करेल, इथपासून आपण कसं त्यांना फेटाळून लावू, इथपर्यंत खूप काही आहे.
बघ, आपण
अरे बापरे, म्हणजे अजून खूप गड फिरायचा बाकी आहे.
अरे त्या टोकाला आपण गेलोच नाही.
अरे ते टकमक टोकचा टाईप आहे. समोर जे तुम्हाला आता दिसतंय
वाट आहे.
जे टोका टाईप आहे. तर आम्ही त्या आल्याच्यानंतर आम्हाला कळलं की त्या ठिकाणी आम्ही गेलोच नव्हतो. जर आता आम्ही त्या आलो नसतो तर आम्हाला ते दिसलं पण नसतं. ती महत्त्वाची गोष्ट आहे आणि आम्हाला तिथं जाणं गरजेचं आहे, कारण जर गडावरती येऊन आम्ही पूर्ण फिरत नसू तर आमचा काहीच फायदा नाही.
बरोबर यार.
तर आम्ही तिथे जातोय आता, नक्की बघूया अजून पुढे काय होतं. जो दरवाजा मी तुम्हाला मगाशी दाखवला त्या दरवाजामध्ये आता आपण चाललोय. बघू शकता आम्ही तिघंजणच पुढे आलोय, कारण बाकीचे बसलेत, कारण आम्हाला फिरायचंच होतं. कारण आम्हाला माहिती आहे की गडावरती अशा काही गोष्टी असतात जे गुप्त टाईपमध्ये असतात, ज्या सगळ्यांनाच माहिती नसतात. त्या गोष्टी शोधण्याने मिळतात आणि जर शोध घेतला तर सगळं मिळतं. इथे आलो आहे आता आम्ही. त्यावेळीचं जे काम होतं दगडांचं ते खरंच अनोखं काम होतं आणि त्याची तोड नाही. चला मग, होय, त्या काळच्या लोकांनी कसे उचलले असतील त्यांना माहिती आहे, कारण त्या काळची लोकं त्या प्रकारची होती, त्या योग्यतेची, त्या ताकदीची होती.
ते दगड बघ केवढे.
आणि आता आपण चाललोय जे टोक मागाशी बघितलं त्या टोकाकडे, त्याचा रस्ता कुठून आहे मित्र हो? आपल्याला त्या टोकावरती जायचं आणि ते टोक कुठं आहे बघा. आपल्याला त्या टोकावरती जायचं आणि आता आपण आलोय, आपल्याला उतरून खाली जायचं आहे. आणि तशी वाट थोडी किचकटच आहे <laughs> आणि आमच्याकडे ज्या प्रकारे एक सड आहे त्या प्रकारे ही गोष्ट आहे.
सड्यावर आल्यासारखं वाटतंय हो.
बघूया आता पुढे काय होतं अजून. नशीब की पाऊस नाही, पाऊस असता तर आम्हाला एवढं फिरणं शक्य नव्हतं, कारण पावसातून मग पाय वगैरे सरण्याची शक्यता असते.
हा, पाऊस नसता तर यार.
त्या टोकावरती आपल्याला जायचं आहे. खूपच खाली आहे रे.
बघशील ना तेवढा छोटा छोटा वाटतो.
होय, तर इथं आल्याच्या नंतर आम्हाला एक गोष्ट कळली की आम्ही असं समजतोय की आम्ही 90% किल्ला आमचा बघून झाला आहे, पण इथं आल्याच्या नंतर एक गोष्ट कळली की आम्ही जवळजवळ फक्त आणि फक्त 60% किल्ला बघितला आहे, 40% किल्ला अजून बाकीच आहे. आणि जे बघितलं नाही ते अचंबित करण्यासारखं आहे, आणि जे बघितलं आहे त्यापेक्षा ते सुंदर आहे. तर मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की मी या ठिकाणी आलो आहे. आणि असं वाटलं होतं की प्रतापगड हा किल्ला फिरण्यासाठी छोटा असेल, पण तो खूपच मोठा निघाला.
ऐकलं होता.
इतिहासात ऐकलं होतं की प्रतापगड छोटा आहे, कारण तो ज्याप्रमाणे त्याचं चित्रीकरण केलं होतं पुस्तकामध्ये त्याप्रमाणे तरी तो छोटा दिसत होता, पण आता कळतंय की तो किती मोठा आहे.
ते बघितल्यानंतर समजलं की
प्रत्यक्षात बघितल्यानंतर कळलं की इतिहास जो पानांमध्ये लपलेला आहे तो फक्त शब्दांपुरता आहे, आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर कळलं की तो किती मोठा आहे, त्याचा विस्तार किती मोठा आहे.
त्याला धुकं आलं त्याच्यामुळे दिसणार नाही हो.
खरंच खूप भारी.
मला धुकं आलं रे.
तर मित्र, इथं आल्याच्यानंतर एक गोष्ट कळली की आम्ही आता किल्ल्याच्या बॅक साईडला आहोत. तर हा गुप्तहेरांसाठी रस्ता असावा बहुतेक या ठिकाणून.
खाली आलेला आपण खाली, त्यांना खाली यायला सांग.
हां, बहुतेक आम्ही पूर्ण किल्ला फिरून खाली आलोय आणि आम्ही बॅक साईडून आलोय किल्ल्याच्या आणि ते वरतीच राहिलेत. मग त्यांना खाली बोलावं लागेल, त्यांना कॉल कर मग. तर आम्ही पूर्ण किल्ला फिरून खाली आलो आणि ते वरती राहिलेत. आम्हाला असं वाटलं की आम्ही त्यांना वरती जाऊन भेटू, पण आम्ही खाली आलो. याचा अर्थ की आम्ही पूर्ण किल्ला फिरला आहे. आणि आता बघूया पुढे. किल्ला तर फिरून झाला आपला, खूप साऱ्या गोष्टी बघून झाल्यात आणि फायनली खाली देखील आलो आपण. होय. तर मित्र हो, पूर्ण किल्ला फिरून झाल्याच्या नंतर आता मी इथे आलो आहे श्री भवानी देवी मंदिरामध्ये. तर बहुतेक या ठिकाणी कार्यक्रम होत असतो, कारण कपडा वगैरे लावलेला आहे. आणि इथे आल्याच्या नंतर खूप गारवा मिळाला आहे आणि आम्हाला शांती, आणि ते आम्ही बसणार आहोत, आता विश्रांती घेणार आहोत.
खरोखर.
हे एक बघू शकता ह्या ठिकाणी तोफांचे प्रकार आहेत, छोट्या तोफा, मोठा तोफा, पुरातन काळातला असावेत बहुतेक. आणि तुम्ही बघू शकता समोर
आता तो आपल्याला एकट्याला हलणार नाही.
नंदी महाराजांचं स्टॅच्यू आहे, तर त्यांच्या मुखातून बहुतेक पाणी येत असावं त्या ठिकाणी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वरती आहे सोनेरी कळस जो मंदिराचा आहे, तो खरंच खूप भारी वाटतोय. वरती पूर्णतः सोनेरी कळस आहे आणि आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे. तर इथे आल्याच्यानंतर आम्हाला आता शांती वाटली आणि आम्ही इथे आता विश्रांती घेणार आहोत, जोपर्यंत ते लोक वरून येत नाही तोपर्यंत. हां, बहुतेक या ठिकाणी गणपती देखील बसवत असावेत असं वाटतंय. चला मग थोडी विश्रांती घेऊया, इथे आलोय तर आता. तर विश्रांती घेऊन झाल्याच्या नंतर आता फायनली आम्ही आतमध्ये चाललोय देवाचं दर्शन घेण्यासाठी. तर मंदिरामध्ये तर आता आलोय. तर एका या ठिकाणी फोटोग्राफीची सक्त मनाई आहे, तर आपण या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करूया आणि नंतरच बाकीच्या गोष्टी बघूया. मंदिराच्या नंतर आता बाहेर आल्याच्या नंतर आम्हाला हस्तकला या ठिकाणी बघायला मिळाली, प्रतापगड हस्तकला. तर इथे आल्याच्या नंतर
पूर्ण आराखडा आहे.
शिवकालीन खेडेगाव, ट्रॅडिशनल विलेज, हस्तकला केंद्र, प्रतापगडची माची या ठिकाणी बघू शकता.
आपण तिथे वरती स्मारक आहे ना, ते बघ इथं आहे.
आणि हां, आणि महत्त्वाचं म्हणजे की हा पूर्ण प्रतापगड किल्ल्याचा पूर्ण आराखडा आहे, म्हणजे गडासोबत आजूबाजूचा परिसर.
इथे इथे वध झाला होता. हा, भेटीची जागा आहे बघ, इथं भेटीची जागा आहे.
तर आता मला समजतंय की नक्की प्रतापगड किती मोठा आहे.
हा प्रतापगड आहे. हा,
तर बघू शकताय हे जे लाल भाग दिसतोय त्या ठिकाणी जो ध्वज आपल्याला दिसला त्या ठिकाणी आपण गेलो होतो. भेटीची जागा म्हणजे ज्या ठिकाणी अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराज भेटले ती आहे भेटीची जागा. आणि अशा प्रकारे ह्या प्रतापगडाचा नकाशा आणि भांडी बघू शकता त्या काळामध्ये कशा प्रकारे भांडी वापरली जायची. तर हा एक प्रकारचा हांडा आहे. त्यानंतर त्या काळामध्ये वापरले जाणारे भांड्यांचा आकारमान बघा, त्यांची वजन काय असेल किंवा त्या दगडाच्या गोष्टी होत्या, लोखंडाच्या प्युअर लोखंड त्या ठिकाणी वापरलं होतं, तर ते लोक कशा प्रकारे ते उचलत असावे. जर एवढे मोठे गड त्या लोकांनी बांधले तर त्यांच्यासाठी ही गोष्ट काहीच नाही. तर या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे आणि प्रतापगड आपल्याला ह्या ठिकाणाहून पूर्ण क्लिअर दिसतोय, जो की आपण आता नकाशामध्ये बघितला. खरंच भारी वाटतंय. फायनली आपला पूर्ण प्रतापगड बघून झाला आहे. शिवाजी महाराज ह्या ठिकाणी येऊन स्वतः अफजल खानाला भेटले होते आणि त्या ठिकाणी त्यांचा वध केला गेला होता. अफजल खानाचा वध त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी करून आपल्याला अशा बंडखोर लोकांपासून त्यांनी वाचवलं होतं. या ठिकाणून पूर्णतः आपल्याला प्रतापगड दिसतोय. तर मित्रांनो फायनली आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. आलो होतो प्रतापगडावरती 6 वाजता प्रवासाला सुरुवात केली होती आणि जवळजवळ आता 10 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण किल्ला फिरलो आहे आणि आता आम्ही घरीच पुढे चाललो आहे आमच्या पुढच्या प्लॅनसाठी. तर आपला प्रतापगडचा सफर या ठिकाणी संपतंय आणि खरंच खूप भारी वाटलं या ठिकाणी येऊन. हां,
आम्ही 8 संध्याकाळचं.
तर मित्रो फायनली आपला आता प्रतापगड किल्ला पूर्णपणे फिरून झाला आहे आणि आता फायनली आम्ही खाली देखील आलो पायथ्याशी. तर आजचा जो व्हिडिओ होता तो पूर्णतः प्रतापगड किल्ल्यावरती होता, तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कारण थोडा दमलो आहे, कारण चढून परत खाली येणं खूप जरा त्रासदायक होतं. तर हां, आम्ही चालून दमलो आहे.
आम्ही तर चालून जमतोय.
तर जो व्हिडिओ होता तो कसा वाटला आणि प्रतापगडाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तिथले व्ह्यूज, तिथल्या गोष्टी, तुम्ही कधी आलात का या ठिकाणी हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही असे कोणते कोणते किल्ले बघितलेत त्याबद्दल देखील नक्की सांगा आणि तुम्हाला पुढचा किल्ला कोणता बघायला आवडेल हे मला नक्की कळवा. आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. चला तर मग.